जी आलेली आहेत, हे बघा, हे माझे OSD असे आहेत, त्यांनी मला मी विसरलो तुमच्यासाठी एक चांगली घोषणा करून लगेच कागद दिला, मी घोषणा करतो. तर पुढची सगळी वर्ष जी आहेत ती महिलांची वर्ष. आता समाजामध्ये लोक म्हणतात की एक चांगली मुलगी द्यावं आमच्याकडे सर्व्हिसला, ती ना अगदी वेळेवर येते. सकाळी नवऱ्याचा डबा घाईघाईत करते, पोराचा डबा घाईघाईत करते, 5 मिनिटं आधी बसते. आणि पुरुष त्याला रोज एक कारण असतं, हां बायकोच आजारी आहे, तिला जर हॉस्पिटलमध्ये काय बायको आजारी नसते, काय हॉस्पिटल आजारी असते. आणि त्यामुळे सिन्सिअरिटी जी आहे, नियमितपणा, प्रामाणिकपणा महिलांमध्ये आहे. जिल्ह्यामध्ये आम्ही 1 कोटी 60 लाख रुपये तुम्हाला देऊन एक कोल्ड स्टोरेज बनवण्याचं ठरवलं आहे. कोल्ड स्टोरेज म्हणजे काय, तर आपल्या वस्तू खराब होऊ नये म्हणून ठेवण्यासाठी. आता हे कुठे ते करणार आहेत वगैरे ते मॅडम ठरवतील. आणि मगाशी घोषित केलेला मॉल तर मी 100% उद्यापासून कामालाच लागायला सांगणार मॅडमला. कलेक्टरांशी बोलून जागा मिळवा आणि त्या जागेमध्ये साधारणतः एक 50 एक महिलांचे प्रॉडक्ट ठेवता येतील असं एक मॉल आपण केला पाहिजे. मिलेट प्रोसेसिंग युनिट म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी याला जगात खूपच डिमांड आहे.